Hello, good morning, good morning, good morning. मी Somnath Pawar आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि आता आपण आलो नाक्यावरती, तर आता देखते किधर का भाड़ा मिल जाता है, कहाँ का भाड़ा मिल जाता है, तो इंतजार करेंगे और क्या है. ओके. हॅलो गाईज, तर आपल्याला आता भाडं लागलेलं आहे नाशिक सिडको ते पिंपळगाव. हे बघा, आता आपली चालली गाडी लोड होती आता. हे बघा, हे मटेरियल घेऊन चाललोय आणि आता आपली गाडी लोड होते आता. तर लोड झाली का निघूया. तर मित्रांनो, आता आपली गाडी गाडी बघा, ही लोड झालेली आहे आपली, तर केली पावसामुळं. तर आता आपण निघूया. चला चला निघूया आता आपण. चला आता निघूया आपण. उड्डाणपुलावरती रोडची कामं चालू आहे, जरा रिपेरिंगचे कामं चालू आहे उड्डाणपुलावरती, त्यामुळं जागोजागी काही काही ठिकाणी रस्ते बंद केलेले आहेत. ठीक आहे, बघा आता आपण गोदावरी क्रॉस करतोय. आता स्पीड ब्रेकर आहे, त्यामुळं ट्रॅफिक वाटली होती बा लांबून, स्पीड ब्रेकरमुळं ट्रॅफिक आहे. पाऊस पण वातावरण जरा ऊन पडलेलं आहे, त्यामुळं काय पावसाचं वातावरण नाही आहे आता. नाहीतर सकाळी असं वातावरण पावसाळी वातावरण होतं, आता मस्त छान ऊन पडलेलं आहे, त्यामुळे एकदम छानपैकी मस्त वाटतं एकदम. चौफुली असल्यामुळं थोडीशी ट्रॅफिक जाम झाली जरा. इथं काय चौफुली पण आहे, चौफुलीमुळं थोडीसे क्रॉसिंगवरती जरा ट्रॅफिक जाम होते जरा. डाव्या बाजूला विमानतळाकडे जाता येतं, उजव्या बाजूला निफाड दिंडोरी इकडे जाता येतं. चौफुली असल्यामुळं थोडं जाम होते ट्रॅफिक. चला ट्रॅफिक चौफुली पा क्रॉस केली आपण आता.
बाजूला सुद्धा रस्त्यांचे कामं चालू आहे. आता हा जो रोड आहे नाशिक म्हणजे घोटी ते पिंपळगावपर्यंत हा आठ पदरी रोड होतोय, घोटी नाशिक आणि पिंपळगाव. पहिला सहा पदरी रोड होता, आता आठ पदरी होतोय. तर ते बाजूचं काही आता काम काही ठिकाणी झालं आहे, हे बघा सिमेंटचं रोडचं काम झालं आहे बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी चालू आहे. हे बघा हा जो दिसतोय ना बाजूला डाव्या हाताला, तो तो आता नुकताच झाला आहे रोड. तो दोन्ही साईडने दोन्ही साईडने चालू आहे रोडचे कामं चालू. सहा पदरीऐवजी आठ पदरी होतोय आता नवीन. हे बघा हे बाजूला जे दिसतंय ना हे जनार्दन स्वामीचं मंदिर, ओझरचं ब ओझरचं जनार्दन स्वामीचं मंदिर. बघा आता आपण आलोय ओझरच्या ब्रिजवरती, उड्डाण पुलावरती. पूर्वी गावातून जावं लागायचं, त्यामुळं खूप ट्रॅफिक राहायचं, कारण इथं कांद्याची बाजारपेठ पण आहे इथं, त्यामुळं खूप ट्रॅफिक राहायचं पूर्वी. आता उड्डाण पुलामुळे एकदम सोपं झालं, पटकन निघून जातं माणूस. हे बघा हा आहे जा ओझरचाच उड्डाण पूल आहे हा. बघा कसं दोन्ही बाजूला हिरवंगार एकदम मस्तपैकी, एकदम छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं एकदम डोळ्याला. समोर एकदम मस्त काळे काळे ढग येत आहे आता, आणि दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी आहे आणि बाजूला एकदम थंडगार वारा, छान वाटतं एकदम मस्त फ्रेश, एकदम फ्रेश वाटतं. आहे ना हिरवीगार झाडी मस्तपैकी, छान छान एकदम थंड हवा एकदम मस्तपैकी, फार भारी वाटतं मस्तपैकी. <laughs> खूप हवा लागते जोरात हात बाहेर काढल्यावर. बस आता थोड्या वेळाने हे कोकणगाव फाटा म्हणून आहे आणि त्याच्या पुढं टोल आहे, कोकणगाव फाटा आणि त्याच्या पुढं टोल आणि टोलच्या पुढं पिंपळ, बसंत पिंपळगाव. बस. तर हा जो आलाय येतोय हा हा उड्डाणपूल जो येतोय तो कोकणगावचा उड्डाणपूल आहे. आणि ह्या पुलानंतर लगेच दोन मिनिटामध्ये टोल, एक मिनिटामध्येच येईल टोल, टोल नाका पिंपळगावचा. ही नदी पिंपळगावची आणि हे बघा तो पुढं दिसतोय ना तो टोल आहे.
बघा हा टोल आहे आता. उड्डाणपूल थोडासा उतरून खाली गेलो की आपल्याला हायवे सोडून सर्व्हिस रोडला लागायचं आहे आणि बस तिथंच माल खाली करायचा आपल्याला. हे बघा, हे सर्व दोन्ही बाजूला दिसतं ना, हे पिंपळगाव, बसवंत पिंपळगाव. मागं सांगितल्याप्रमाणे कांदा आणि द्राक्षे यासाठी जागतिक नक नकाशावरती आलेलं गाव बसवंत पिंपळगाव. द्राक्ष आणि कांदा एकदम फेमस, सर्व एक्सपोर्ट होता इथून कांदे आणि द्राक्षे पण. ओझर एअरपोर्ट आहे, तिथून डायरेक्ट कार्गोनी जातात संपूर्ण भा जगामध्ये. आपल्याला आता आपण इथून हायवे सोडून सर्व्हिस रोडला लागू डाव्या बाजूला आणि तिथंच पुढं दुकान आहे आपलं उमिया डेपो म्हणून, तिथं आपल्याला माल खाली करायचा आहे. चला मित्रांनो, आलो आपण उमिया एंटरप्राईजजवळ. ओके, तर आपण आता उमियाला आलो आहे, उमिया डेपोला माल खाली करायला. तर आता आपलं इथं खाली होतं आहे आता उमिया उमिया डेपोला. तर बघा आता ही आपली गाडी इथं ते उमिया टी डेपो इथं खाली होते. आता आपले हे खाली होते, आता खाली होऊन राहिलं आपलं माल. याला पाणीपट्टी म्हणतात, पाणीपट्टी. या पाणीपट्टी खाली होत आहे आता.
तर मित्रांनो, आता आपली गाडी खाली झाली बघा, खाली झाली गाडी आता आपली. हे बघा, शेवटचं आहे पाणी पट्टी आणि आता आपली गाडी खाली झालेली आहे. गाडी खाली झाली, आता आपण निघूया निघूया आता आपण. ओके, हॅलो, तर आता आपलं एक भाडं खाली झालेली आहे आता. तर आता निघूया आपण वापस सिडको नाशिकला. ओके, आता आपण इथं पिंपळगावचा जो उड्डाण पूल आहे त्याच्या खालून लेफ्ट मारून आणि मग राईट मारून आणि उड्डाण पुलावरून निघून उड्डाण पुलावरून निघून जाऊ, डायरेक्ट हायवेला लागू. हा बघा, आता उड्डाण पूलच्या खालून बोगदा आला आहे तो बघा, हा बोगदा आला आता त्याच्या खालून जाऊ आता आपण डाव्या साईडला लेफ्ट मारून. हा बघा, आता बोगदा आलेला आहे उड्डाण पुलाच्या खालून. आपण आता डाव्या बाजूने लेफ्ट मारला का परत राईट मारून सरळ निघायचं, पुढं जाऊन उड्डाण पुलावरती जायचं. आता हा राईट, चलो नाशिक. हे बघा, हे सर्व भाजी मार्केट आहे ओझरचं, एकदम ताजा भाजीपाला मिळतो. फळं, फळांची दुकानं बघा, फळांची दुकानं, भाजीपाला सर्व मुबलक प्रमाणात मिळतं. आपल्या पाठीमागंच आत्ताच खंडोबा महाराजांचं मोठं मंदिर गेलं. ओझरला कार बाजार आणि मोटरसायकलींचा ज second hand motorcycle, second hand car फार मोठा बाजार आहे इथं पहिल्यापासून.
आसपासच्या परिसरातले लोक, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, इथं जुन्या कार, मोटरसायकल या मंगळवारच्या दिवशी घे भरपूर यात्रा राहते इथं मोटरसायकल घेण्यासाठी, सेकंड हँड कार मोटरसायकल घेण्यासाठी. जरा आभाळ आता भरायला लागले, समोर ढग जमाला जमा व्हायला लागले ढग, आणि सांगता येत नाही बहुतेक पाऊस येईल असा अंदाज आहे, कारण आभाळ भर ढग भरपूर भरले आता, पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. हा एवढा रोड का डांबरीकरण ठेवला काही माहीत नाही, सिमेंटचं बनवले, बहुतेक उड्डाणपूल होतोय असा अंदाज आहे इथं, कारण इथं क्रॉसिंग असल्यामुळं बहुतेक उड्डाणपूल होईलच, त्यामुळंच हा एवढा पट्टा त्यांनी बनवला नाही, तसाच जुनाच ठेवला, सिमेंटचा बनवला नाही. आजूबाजूला बघा सिमेंटचा रोड होऊन राहिलेले आहे, सर्व्हिस रोडला दोन्ही बाजूला सिमेंटचा रोड होऊन राहिले, पण हा एवढा पट्टा ठेवलेला आहे. बघा इथून पुढं आता सिमेंटचा रोड लागेल, म्हणजे या चौफुलीचा पट्टाच फक्त एक एक किलोमीटरचा ठेवलेला आहे सिमेंटचा डांबरीकरणाचा, बाकी बघा आता सर्व सिमेंट झालं आहे, म्हणजे बहुतेक उड्डाणपूल होईल असा अंदाज आहे इथं. हवा खूप आहे त्यामुळं केस भुरभुर उडतात. <laughs> ढग मस्त भरलेले आहे आता, पाऊस थोडासा कमी झाले आता, थेंब कमी झाले जरा, मागं जरा थोडा जोरात होता, इकडं कमी झाले. हे आता आलं आपलं नाशिक, सुरुवात झाली नाशिकला. या कोणार्कपासून आडगाव नाक्याच्या पुढं कोणार्क नगर, तिथून आडगाव आडगावपासूनच आपलं नाशिकचं सुरू होऊन जातं सिटी एरिया. द्वारकेवरती आता सिग्नल चालू केलेले आहे, पूर्वी सिग्नल नव्हते. आणि सर्कल पण खूप मोठा कमी केला आता, मोठा होता पूर्वी, तो कमी केला आता, त्यामुळे आता ट्रॅफिक थोडी म्हणजे गर्दी कमी होते आता इथं. हे बघा सिग्नल पडलेला आहे आता आपल्याला, निघूया आपण. हे बघा हे आलं आपलं काठे गल्ली सिग्नल, ही आली काठे गल्ली बनकर चौक.
तर मित्रांनो, आता आलो आहे आपण इथं आपल्या घरी. तर चला, आजचा व्हिडिओ इथं संपू. तर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही जर चुकीचं वाटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Okay, good bye.